Pratham Post.
भाग्यश्री सूर्यकांत सुडे यांच्यावर जो अत्याचार झाला आणि क्रूर हत्या त्यांची झाली, या विरोधामध्ये आज आपण सारेच लातूर येथे एकत्रित झालेले आहोत. मी माझे स्नेही सूर्यकांत सुडे, सुडे कुटुंबीय यांच्या दुःखात सहभागी आहे आणि आपण सारेच या दुःखद प्रसंगी काय आता होईल, कसं होईल याची चिंता आपल्या सगळ्यांच्या ध्यानीमनी आहे. सरकारने याची नोंद घेतली आहे, सरकार पावलं उचलत आहे. सूर्यकांत सुडे किंवा सुडे कुटुंबीय त्यांच्या भावना जर आपण समजून घेतल्या तर त्यांच्या भावना ह्या आहेत की हे घडायलाच नको होतं. आणि मग या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का, मुली सुरक्षित आहेत का, हा देखील प्रश्न आपल्या हृदयाला स्पर्श करतो. सत्ता कोणाचीही असो, लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचीच ही कर्तव्य आहे की आपला समाज हा सुरक्षित असला पाहिजे आणि त्यातल्या त्यात ज्याला आपण दुर्बल घटक असं मानतो तो दुर्बल घटक अधिक सुरक्षित असला पाहिजे. या देशामध्ये अशा अनेक घटना यापूर्वी घडल्या. दिल्लीमध्ये, हैदराबादमध्ये, कोपर्डीमध्ये, पुण्यामध्ये.
आणि जे कायदे आपल्याला करणं आवश्यक आहे त्याची चर्चा गेली अनेक वर्ष सुरू आहे. म्हणजे अशी असं कृत्य एखाद्याने केलं तर त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही मागणी आज आपण करतोय. पण त्याचा कायदा सुद्धा महाराष्ट्र सरकारनं पारित केला पाहिजे, ही अपेक्षा आज या सभेमध्ये मला व्यक्त करावीशी वाटते. पुण्यामध्ये हे घडलं. लातूर आणि पुणे हे नातं काही आजचं नाही आहे. गेल्या अनेक दशकापासून आपल्या भागातून उच्च शिक्षणासाठी मुलं मुली पुण्याला जात असत आणि आज भीती आहे प्रत्येकाच्या मनामध्ये. भाग्यश्री सूडे यांच्या बाबतीत हे घडलं. अगदी त्याच हरंगुळ गावातील ज्या इतर मुली आहेत त्यांच्या पालकांनी त्यांच्या मुलीला परत बोलावून घेतलं, नको शिक्षण, जे असेल ते इथंच करू. आणि म्हणून ही जी असुरक्षिततेची भावना आहे याला आपण कसं दूर करणार आहोत हा महत्वाचा प्रश्न आहे. रायसोनी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये भाग्यश्री सूडे या शिक्षण घेत होत्या आणि अगदी हुशार विद्यार्थी म्हणूनच त्यांची ओळख होती. शेवटच्या वर्षामध्ये कदाचित काही महिन्यामध्ये पदवी घेऊन त्या लातूरला आल्या असत्या. सूर्यकांतने मला सांगितलं की काही महिन्यामध्ये आम्ही म्हणजे मुलीचं लग्न करायची सुद्धा चर्चा आमच्या घरामध्ये सुरू होती. आणि म्हणून हा प्रसंग आपल्या एखाद्या सहकार्यावर, मित्रावर ओढावा हे दुःखद आहे. आणि म्हणून आपल्याला हे सगळं डोळ्यासमोर ठेवून पावलं उचलावी लागतील. अभिमन्यू पवार यांनी जे तातडीने करणं शक्य आहे ते सारं महाराष्ट्र सरकार आणि राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतायत.
कुटुंबाच्या ज्या भावना आहेत, विशेषतः सूर्यकांत सुडे या भावना त्यांच्याकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडे आम्ही देखील लेखी स्वरूपामध्ये त्याच्याकडे सुपूर्द केलेल्या आहेत. आणि मला खात्री आहे या न्याय निवाड्यामध्ये विलंब होणार नाही, दक्षता बाळगली जाईल आणि ज्या आपल्या भावना आहेत त्या भावनाशी एकरूप राहून महाराष्ट्र सरकार पाऊल उचलेल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो. चार्जशीट बद्दल या ठिकाणी मुद्दे मांडण्यात आले. खरं म्हणजे संभाजी पाटील इथं आहेत, अभिमन्यू पवार इथं आहेत, चंद्रभान खंदाडे इथं आहेत. सूर्यकांत सुडे आणि कुटुंबियाच्या मनामध्ये संशय आहे, याच्या मागे काही षडयंत्र आहे का? ज्यांना अटक झालेली आहे तेवढेच दोषी आहेत का? त्यांच्या मागे आणखी कोणी आहे? महाराष्ट्र पोलीस हे तपास करतायत, पण सीबीआयला ही केस देण्याची आवश्यकता आहे का, हा देखील मुद्दा त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आणि म्हणून याकडे देखील आपण गांभीर्याने पाहण्याची आवश्यकता आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. कारण अठ्ठावीस तारखेपासून हे सगळं सुरू झालं असं कळतंय की तीस तारखेला हा घात झाला. त्याच्यानंतरही काही सुडे कुटुंबियांच्या संपर्कात होते हे आरोपी आणि काही खंडणी वसूल करण्याचा किंवा मागण्याचा त्यांचा प्रयत्न होता. श्याम बरुरेंनी आपल्याला सांगितलं की अठ्ठावीस तारखेलाच तो खड्डा त्या नगर पुणे नगर रस्त्याच्या कडेला शेतामध्ये खणला आणि त्यानंतर तीस तारखेला अपहरण झालं, दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यानंतर ते आरोपी लातूरला आले असं कळतं. लातूरला आले, हरंगुळ या परिसरामध्ये त्यांचा वावर होता, लातूरमध्ये त्यांचा वावर होता. आणि म्हणून समाज बांधवांना न्यायाची जी अपेक्षा आहे, सखोल चौकशी ही झाली पाहिजे आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे.
आमचा यलम समाज हा लातूरमध्येच आहे विशेषतः, हा काही पुण्या मुंबईमध्ये नाही किंवा नागपूर संभाजीनगरमध्ये नाही. यलम समाजाचं जे प्राबल्य आहे समाजाचं महाराष्ट्रामध्ये ते लातूरमध्येच आहे. आणि मग माझी अशी मागणी आहे की महाराष्ट्र सरकार जे फास्ट ट्रॅक कोर्ट गठीत करत आहे ते लातूरमध्ये स्थापन झालं पाहिजे. आणि हे जे कोर्ट स्थापन करण्याची घोषणा शासनाने दिलेली आहे याचे जे न्यायाधीश असतील त्या न्याय न्यायाधीशाची सुद्धा नियुक्ती ही आठ दिवसामध्ये झाली पाहिजे अशी देखील मला या निमित्तानं आपल्याकडे विनंती करावीशी वाटते. याच्यामध्ये लातूर म्हणून आम्ही सारे लोकप्रतिनिधी एक आहोत. याच्यामध्ये कुठलंही राजकारण होणार नाही, कोणी करणार नाही आणि लातूरच्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही सारेच समाज बांधवांबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा देऊन या लढ्यामध्ये त्यांच्या समवेत आहोत. हे देखील मला इथं विनम्रपणे आपल्या पुढे मांडावंसं वाटतं. आणि यापेक्षा अधिक भाष्य करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. समाज बांधवांच्या ज्या भावना आहेत त्या भावनांशी आम्ही सारेच एकरूप आहोत आणि भाग्यश्री सूर्यकांत सुडे यांना न्याय मिळेपर्यंत हा लढा आपल्या समवेत देण्यास आम्ही सारे कटिबद्ध आहोत.
गाडी लावतो गाडी लावतो बॅटरी.
एवढंच या निमित्तानं मी या ठिकाणी विचार व्यक्त करू इच्छितो. सुडे कुटुंबीय आणि समाज बांधव यांच्या या दुःखामध्ये आम्ही सारे सहभागी आहोत. भाग्यश्री सूर्यकांत सुडे यांच्या आत्म्यास शांती लाभो. सुडे कुटुंबियावर हे जे दुःखाचं डोंगर कोसळलं आहे यातून बाहेर निघणं त्यांना कठीण आहे याची आम्हाला जाणीव आहे. तरीही या दुःखाच्या डोंगरातून जे कोसळलंय त्यांच्यावर त्यातून बाहेर पडण्यामध्ये त्यांना ईश्वर शक्ती देवो हीच ईश्वर चरणी या निमित्तानं प्रार्थना करतो आणि थांबतो.
Pratham Post.